नमस्कार, मी आरती गुप्ते. अभिवाचन आरतीचं ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर सुरेखा मोंडकर यांनी लिहिलेली एक छोटीशी कथा सादर करत आहे. पण त्यापूर्वी नेहमीची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला, आजची कथा आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायलाही विसरू नका, कारण त्यामुळे लेखिकेला आणि सादरकर्त्या मला सुद्धा खूप आनंद होतो आणि प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ सादर करण्यासाठी. त्यामुळे हे जरूर करा. चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण. कथेचं शीर्षक आहे सुपर लाडकी. आता कोण सुपर लाडकी आहे हे तुम्हीच बघा. ऐकूया तर. लेखिका आहेत सुरेखा मोंडकर. ज्यांना फक्त मुलगे आहेत त्या अगदी आतुरतेने सुनांची वाट बघत असतात. सुनांना त्या मुलगी मानतात. सगळ्या जणी नसतील मानत. आता मी आणि ललिता कुठे तसं मानतो? हो, स्पष्टपणे असं मान्य करायला कुणाची भीती आहे का? आम्ही नाही सुनेला मुलीसारखी मानत. परवा ललिताकडे गेले होते. ललिताच्या सुनेनी अनुनी सिंगापूरहून आणलेल्या वस्तू, तिचं सगळं शॉपिंग मला दाखवलं. निवड अगदी छान आहे बरं का तिची. खुश होती ती. मुख्य म्हणजे ललिता खुश होती. अनु तिच्यासाठी श्रग आणणार होती. आता हे श्रग म्हणजे असतं काय, त्याचा उपयोग कसा करायचा असतो, शोभेल का ते आपल्याला, अशा अनेक प्रश्नांनी ललिता अगदी भांबावून गेली होती. पण अनुनी तिच्यासाठी श्रग न आणता एक देखणी ऐटबाज ब्रँडेड अशी पर्स आणली होती. अनुच्या शॉपिंगचं कौतुक सगळं चाललं होतं अगदी. एकीकडे तिने केलेल्या खाद्यपदार्थांचा समाचार घेतला, त्याच वेळेला ललिता म्हणाली, ए अगो तिने मस्तपैकी शॅम्पू आणलाय तिकडनं, इतके चमकदार केस होतात ना आणि असे फुलारतात. आपले केस आता विरळ असले ना तरी पत्ताच नाही लागत, खूप दाट आहे तसंच वाटतं. तू पण वापरून बघ ना. ए अनु, दाखव ना मावशीला तो शॅम्पू. मम्मा, त्याचं काय आहे, तो शॅम्पू माझ्या केसांना सूट नाही झाला, मी नाही वापरत तो. आम्ही दोघीही तशा अबोल आहोत खरंच, पण आमचे चेहरे कमालीचे बोलके आहेत. आमच्या चेहऱ्यावर कोणत्या भावना उमटल्या कोण जाणे. अनु एकदम गडबडून म्हणाली, हा हा, पण मी तो फेकून नाही बरं का दिला. डॉलर्स मोजलेली वस्तू कोणी वाया घालवेल का? मी ना तो बाईंना बाथरूम घासायला दिला. खरंच छान आहे शॅम्पू, बाथरूम इतकी चकाचक होते. सांगताना अनुचा चेहरा शॅम्पूनी धुतलेल्या केसांपेक्षाही फुलारला होता आणि डोळे शॅम्पूच्या तोंडात मारतील असे चमकदार दिसत होते.
पण खाता खाता मला अचानक ठसकाच लागला. मी पाण्याचा ग्लास तोंडाला लावला आणि ललिता, तिचा आविर्भाव वर्णावा किती, चेहऱ्यावरच्या सगळ्या स्नायूंचा उपयोग तिने कौतुक, फक्त कौतुक व्यक्त करण्यासाठी केला होता आणि त्याचा न तिला खूप ताण आल्याचं कळत होतं. मग अनु चहा करायला स्वयंपाकघरात गेली आणि आमची सुटका झाली. ताण विरहित अवस्थेत मग आम्ही उरलेल्या पदार्थांवर तावच मारला. तर मी काय सांगत होते, आम्ही नाही हो सुनेला मुलीसारखी मानत, मुलीहूनही जास्त मानतो. एक लक्षात ठेवतो, आपल्या लाडक्याची लाडकी म्हणजे आपली सुपर लाडकी. आणि हो, ती गांधीजींची तीन माकडं, तोंड बंद, डोळे बंद, कान बंद, त्या तिन्हीचं एकत्रीकरण म्हणजे सुखी एकत्र कुटुंबातली सासू. धन्यवाद. लेखिका आहेत सुरेखा मोंडकर आणि सादरकर्ती आरती गुप्ते.